जरांगी पाटील यांच्या आंदोलनातील शरद पवार हे पहिले राजकीय बळी ठरले मराठ्यांचे नेते अशी इमेज पवारांची सर इमेज झाली ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर मनोज जरांगी पाटील यांच्या आंदोलनातील शरद पवार हे राय पहिले राजकीय बळी ठरले आहेत शरद पवारांची पूर्वीसारखी सार्वत्रिक इमेज राहिलेली नसून ती फक्त मराठ्यांचे नेते आहेत अशी त्यांची प्रतिमा बनली आहे अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केली सांगलीमध्ये प्रकाश आंबेडकर हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते शरद पवार यांच्या इशाऱ्यावर जरांगी पाटील आंदोलन करत होते हे आता क्लिअर झाले अशी टीकासुद्धा प्रकाश आंबेडकर यांनी यावेळी केली लोकसभापेक्षा विधानसभेची स्थिती वेगळी बनली आहे लोकसभेला दलित आणि मुस्लिम मतदार आणि इंडिया आघाडी म्हणजेच राज्यातील महाविकास आघाडीला मतदान केलं होतं मात्र महाविकास आघाडी सत्तेतील प्रतिनिधित्व देत नसल्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत दलित आणि मुस्लिम मतदार हे महाविकास आघाडीच्या बाजूने मतदान करणार नाहीत असं सांगून प्रकाश आंबेडकर पुढे म्हणाले हिंदुत्ववादी संघटना दंगल करण्याचा प्रयत्न करत होते पण सामान्य जनतेने दंगल होऊ नये असं ठरवलं म्हणून दंगली झाल्या नाही धर्माच्या नावावर राजकारण करणाऱ्यांना लोक नर नाकारत आहेत ते सगळ्यात मोठं जळांगे पाटील यांच्या आंदोलनाचं कॅज्युअल्टी असं जर म्हटलं तर मराठा नेते शरद पवार कॅज्युअल्टी आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो त्यांनी आत्तापर्यंत जरांगे पाटील यांची जी मागणी होती की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ न आरक्षण द्यावं ही जी मागणी होती त्या मागणीला त्यांनी अत्यंत स्किलफुली असं म्हणता येईल शिताफीने असं म्हणता येईल की टाळत आले अशी असणारी परिस्थिती आहे पण रत्नागिरीच्या जाहीर सभेमध्ये त्यांनी जरांगे पाटील यांच्या मागणीला पाठिंबा दिला योग्यता आहे असं त्या ठिकाणी म्हणायला लागले आणि आता सीच्या ज्या संघटना आहेत या सर्व सीच्या संघटना आपल्या सभासदांमध्ये आणि लोकांमध्ये बोलत असताना नुसतं शरद पवार असं नाव घेत नाही तर मराठ्यांचे नेते शरद पवार असा उल्लेख त्या ठिकाणी करायला लागलेत आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की जरांगी पाटील यांच्या आंदोलनातला पहिला बळी हे शरद पवार सार्वत्रिक न राहता आता ते फक्त मराठ्यांचेच नेते झालेत अशी असणारी एक परिस्थिती आहे मराठवाड्यामध्ये जरांगे वर्सेस ओबीसी हा उघड लढा आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी मुंबई